एकटी जाऊ काय मी आत्याबाई पाण्या पावसाची लहानसं लेकरू घेऊन एकटी जाऊ? येईन सोडून दिलं जरासं तर काय यायला फरक पडून जाईल. एकटीच जाऊ का मी?
हो जाय. एकटी म्हणजे एकट्या एकट्या बाया दूर दूर जाऊन फिरून येतात, एकटी जाऊ काय म्हणतं? असा नवरा असला तर एकटं शिरा हिंडा लागते बाईनं, एकटं जाते यावं लागते कुठं बी तर डेअरिंग वाढते. काही शिकशील तू एकटं जाणं, काही शिकशील? ह्या तर असं आहे. तुला कधी त्या मायले बापाला कधी खूप जरुरी काम पडलं, यानं नाही म्हणलं नेऊन द्यायले, तर मग जाशील नाही एकटी? मग आतापासून तू सवय पाडशील एकटी जावाची, तरच जाणं होईन ना एकटं. कोणावरच माणसानं अवलंबून राहावं नाही, आपलं आपण पाहाव. तो नाही म्हणते तर एकटी जाय आणि घेऊन येतो आईले.
बरं आत्या बाई, आता तुम्ही एवढं साहस देऊन राहिले ना मले, तर जातो मी एकटी आणि घेऊन येतो मग आईले आणि चांगला दवाखाना करतो.
हो ना, त्याचं काय ऐकतं, त्याच्या संगत भांडत बसतं. सोड ना कान कान कापून सोडून दे त्याला कान कापून. हो आपलं आहे ते करत करून घेऊ आणि राहा चुपचाप. लागन तर अशी कर.
हो आत्या बाई, आता मी तशीच करतो. नाही नाही म्हणते तर राहू देतो त्याला घरी, मीच जातो ना घेऊन येतो.
असं कर नाही तर मग पाय, आता पाण्या पावसाचे दिवस आहे, आजच जाय आणि आजच ये. धैर्याला काही नेऊ नको. धैर्य राहते ना बिंदूपाशी मस्त. आता चालली जाय आणि संध्याकाळी वरी येऊन जाय घरी.
मग तो रडन तर आणि संध्याकाळी बरी येणं नाही झालं तर?
पाय राहते ना तो, आता दुधावरच आहे काय तो, खाते ना खिचडी वरण सगळं खाते ना, थोडं थोडं राहते तो. आणि राहायची कायले तिथं राहू नको, जाय आणि तू आईले घेऊन येऊन जाय. लागन तर संग तुझ्या बाबाले बी घेऊन येतो, येऊन जाय पटकन जाऊन.
ठीक आहे आता बाई, मग आता मी तसंच करतो. धैर्याला राहू देतो, बिंदू ताईला सांगून देतो मग जातो म्हणून, आणि चालली जातो ना मग आईले घेऊन येतो.
हो जाय घेऊन ये. मी तिच्या कुटुंबाची कदर करन तर हे माझ्या कुटुंबाची कदर करन, माही कदर करन.
ओ दादा मामा शिका तर बोल ना. दादा दादा मामा मामा. बिंदुताई काऊन ललिता काय झालं? बिंदुताई मी काय म्हणतो, मी का नाही मा आईच्या गावले चालली, मा आईच्या घरी मा आईले आणाले, तर धैर्याला पाहून घ्यान का तुम्ही? आज दिवसभराची गोष्ट आहे, संध्याकाळ 4 वाजे तरी येऊन जातो.
हो पाहतो घेतो म्हणा, मी पाहतो ना त्याला, तो राहते मापाशी साजरा. काऊन काय झालं तू यायले तर कायच्यासाठी आणतं?
बिंदुताई मा आईच्या गणी टोंगडेच घाडे दुखते म्हणते, चालू नाही देत म्हणते, लयच दुखते म्हणते टोंगडे दोन्हीचे दोन्ही. तर त्याच्यानं म्हणतो ते आपलं ते तर राहते का फिजिओथेरपी की तिथं नेईन म्हणतो, मालिश गिलिश करून जरासं दवाई गिवाई देईन तर ठीक होऊन जाईन, नाही तर मा ऐकून तर कामच नाही व्हायचे. आता पेरणी गिरणी सुरू आहे तर माई आई घरीच बसली आहे.
हो काय हो, हो बापा वय झालं म्हणजे तसंच दुखते. घेऊन ये, मी पाहतो याले. आजच येशील ना?
हो आजच येतो ताई, राहत नाही ताई, जातो माईले काय आहे काय विचारपूस करतो आणि घेऊन येतो, राहत नाही आजच येतो.
जाय मग, जाय जाय, पाहतो मी, राहते तो मापाशी, तसं काही नाही, पाहतो मी.
हो आणि तुम्हाला जास्त गिस्त त्रास देईन तर आत्याबाईपाशी देजा त्याले, नाही तर मग झोपून देऊन द्यायचा.
पाहतो पाहतो मी, पाहतो, काही त्रास नाही त्याचा, चांगला खेळते बोलते मस्त खाते, त्रास नाही. जाय तू जाय आणि घेऊन येतो आईले, जाय.
बरं ठीक आहे मग.
मग एकटीच चालली का मदन बापूजी सोडून देत असेल ना मग?
एकटीच जातो. ते तुमचे बापूजी ऐकते काय? सोडून नाही देत म्हणते, तू जाय म्हणते, मला काम आहे म्हणते, तू तू काय कर म्हणते, काय आहे काय नाही मला नको सांगू म्हणते. असे आहे ते. असं काय, जाय मग एकटीच जाईन घेऊन ये जाय. हो आत्याबाई तसेच म्हणते, तू नाही नेऊन देते, तू एकटीच जाय म्हणते. जाय मग, जाय जाय घेऊन ये जाय. हो चालली हं, पाहिजा त्याले धैर्याले. हो पाहतो पाहतो मी त्याले पाहतो, तू धैर्याची काळजी करूच नको तू, पाहतो मी त्याले. हो मामा दादा.
ललिता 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 कुठं गेली हिची पण बायको? आवाज देऊन राहिलो तर आवाजही देत नाही. आला असन राग, थोबडं फुटलं असन आता, थोबडं सुचलं असन आता. नाही म्हटलं मी आता, नाही नेऊन देत म्हटलं तर आता बोलणार नाही आता. आता अजून नाटकं दाखव ना आता फालतूचे. चहा पाहिजे होता आता चहाही नाही देणार, पाणीही नाही देणार. बिना बायको तो करूच काय महाग तर. ललिता, ए ललिता.
काहून रे मदन, काय झालं? काहून ललिता ललिता करून राहिला साऱ्या घरामध्ये? काय म्हणतो तिले?
गेली कुठं इथे? दिसून नाही राहिली. पुऱ्या घरात ढूंढलो, तिकडे किचन मध्ये बी गेलो होतो, नाही दिसली. कुठं गेली ते? जितपणा करते फालतूची, नाटकं करते. आता अजून तिचे वेगळं नाटकं सुरू झाले. आवाज देऊन राहिलो पाणी पाहिजे होतं मला, आवाज देऊन राहिलो तर आवाजही देऊन नाही राहिली. कुठं जाऊन बसली, कुठं लपली?
तुले तुझ्या पाणी हाताने नाही घेतात तुझ्यावाला? तुले हात आहे, पाय आहे, दिमाग आहे, तुले तहान लागली तर जाऊन घेऊन घे ना. तिले काय साऱ्या घरात हिंडून राहिला? तू स्वयंपाक घरात गेलता तर तिथं पाणी नाही काय? ते संग घेऊन हिंडते का पाणी? तिच्या संग राहते का मडकं पाण्याचं? तिले आवाज देऊन राहिला तर गेला होता स्वयंपाक घरात तर पाणी पिऊन घेता.
आई आई तुले तुले काय झालं? तू काहून अशी बोलून राहिली? आता जरूर जरूर तिनं काहीतरी तुला सांगितलं. तो दिमाग खराब केलं तिनं नाही ललितानं, म्हणून तो होय.
तिनं दिमाग खराब नाही केलं माया, तू ना दिमाग खराब केला आज माया.
काय केलं बा आई? मी तर मा रूम मध्ये बसलो होतो चुपचाप, हिशोब करत होतो दुकानाचा. हप्त्याचा हिशोब करायला लागते ना, तो हिशोब करत होतो बा. आता मी तर काही नाही बोललो बा. मी काय केलं?
तुले ललिता काय म्हणे? मला आवाज येत होता जोर जोराने तिच्या भांडल्याचा, तू बोलत होता काहून कायच्यासाठी बा? मला तर माहीत आहे, पण याच्या तोंडून ऐकतो ना काय म्हणते.
आई काही नाही, ते तिचं फालतूचं नाटक होय. काहीतरी नाटकं करते, काहीतरी काही काही करत राहते. तुला तर माहीत आहे ललिता कशी आहे, फालतूचे कायचे कायचे काहीतरी नाटकं करत राहते. माईच्याच घरी घेऊन नेऊन दे मले, मले माईचे पाय दुखते म्हणे, तर इले काय करावं लागते? तिच्या आईचे पाय दुखते तर तिची आई तिचे बाबा पाहत बसे, त्याचे पाय दुखते तर इले काय इथून इले गरज इथून तिथं जावाची, लेकरू घेऊन इले नेऊन देऊ, अजून आणाले जाऊ.
वा रे वा मदन, तिनं तुझ्या कुटुंबाचं करावं, तुझ्या मायबापाचं, तू भावाचं करावं, आणि तुला नाही करावं का तिच्या मायबापाचं, तिच्या भावाचं? तुला नाही केलं पाहिजे का? जराशी नेऊन मागे तर नेऊनच मागलं ना तुले. कोणतं तिच्या मायचे पाय चुरून मागितले तुले तिनं? हा ते तर माय त्या मायचे लुगडं धुते, त्या मायचं धोतर धुते. तुले म्हणलं का तिनं तिच्या मायचं लुगडं धुई, तिच्या मायचा ड्रेस धुई म्हटलं का कधी? एवढं सगळं करते ते तरी तू जरासं नेऊन मागला तर नेऊन नाही दिला तू ना. गेली ते एकटीच गेली मग.
आई आता पाय ललिता होय तर सून होय या घरची, तिले करणंच आहे या घरचं.
तिथं पोरगी होती तोपर्यंत केलं, लग्न झालं आता आपल्या घरी करायला पाहिजे तिनं.
हो ते सून होय तर तू बी तर जवाई होय, तुला नाही काही वाटलं काय तिच्या मायाचे पाय दुखते? तू बी तर सासू होय, ते त्या सासूचे पाय दुखते का गेलं पाहिजे, एकटीच पोरगी आहे, हा, एक बहीण आहे ते तिची कुठं राहते माहीत नाही. हा तर तुला नाही काही वाटलं का जरासं? हं? तुला तर जवाईच म्हणतात ना ते, जशी ते ह्या घरची सून तर तू तिचा जवाई तिचा, तेवढं नाही समजत तुले तर काय म्हणू तुले.
एकटीच गेली का मग? धीरेला घेऊन गेली का?
नाही, धीरेले नाही नेलं तिनं, बिंदू जवळ आहे तो राहते तो. मी म्हटलं तिले जाय आणि येऊन जाय म्हटलं, तू आईले घेऊन कर म्हटलं दवाखाना, काय करतो तर.
आई मग पैसे देशील का तिच्या आईच्या दवाखान्याले?
पैसे कायले द्यावा लागते? पैसे मागितले का तिनं? पैसे मागितले? पैसे द्या ना तीन. हा फक्त तिथं दवाखाने नाही, इथं तर जरासा दवाखाना आहे, हा देखरेखीमध्ये चांगलं होईन. पैसे मागितले का तिनं? आणि देवाही लागले. आता 1000-2000 दिले तर काय आपलं हलकं भारी होऊन जाईन काय? ते एवढं करते आपल्या घरासाठी, आपण 1000-2000 देऊ तिच्या आईसाठी तर काही हलकं भारी होऊन जाईन का तू? हा बंगल्यातून का झोपडी देऊन जाऊ का आपण?
आई बरं ठीक आहे, गेली तर गेली, येऊ दे आणू दे. ठीक आहे, चाललो मी दुकानात, चाललो मी.
हो जाय, पाणी पेला? पाणी पिऊन घे, नसन पेला तर जाय मग दुकानात.
पिन आता मी दुकानातच पितोय आता पाणी पिण्या.
जाय दुकानातच पेजो.
कधीपासून दुखून राहिले तुझे टोंगडे? हवय तेव्हा साक्षगंधात आली होती तेव्हा तर साजरीच होती ना, काही दुखे नाही, असं एकदम दुखायलाच लागले काय?
आता हे आभाड गिभाड आलं का नाही, पाणी गिनी सुरू झालं तेव्हापासून दुखायला लागले, झाले 4-5 दिवस. या आभाळाचे वय दुखतेत माझे टोंगडे, गाडे दुखते हो, ठणकल्यासारखे फोडासारखे ठणकते.
4-5 दिवस झाले म्हणतो, एवढं खानकासारखे दुखते म्हणतो तरी सांगायला खाली नाही मला. हा दवाखान्यात गी गेलती, गोळ्या गी घेतले काय, इंजेक्शन गी दिलं लसन?
नाही गेली दवाखान्यात गेली.
पाय असं आहे आई तू दवाखान्यात कोण नाही गेली?
पैसे नाही पाहिजे दवाखान्यात जावाले. हा नाही तर 200 रुपये डॉक्टरची फी होते, आणि नाही काही तर 1000 रुपयाचं दवाई देते. पैसे नाही पाहिजे, पैसे कुठं आहे?
मी दिले होते ना 1000 रुपये, ते काय केले?
500 रुपये तर येवा जावाले तिकीटच लागले. आणि मग 500 रुपये बाकी होते, तर तिकून आल्यावर हे घरातलं किराणा तेल गिल आणलं, मग 500 1000 किती कुठं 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 पुरते ते 500 1000 पुरते तरी काय, बातच खर्च होऊन जाते ना. आणि आता कामं लागले होते कसे कसे फणदार ये चाले, आता सरकी गिरकी लावायला जाईन म्हणलं पेरायला की, तर हे टोंगडे घेऊन बसली. हां पैसेच कुठं आहे मग आता, तर त्या बाप आता जाऊन राहिला बापा, आता आता येईन पैसे तर जाईन.
अरे ललिता आली का?
हो बाबा, आईनं सांगितलं मले पाय दुखते म्हणे, टोंगडे दुखते म्हणे, आली मग. काय पैसेच नाही काय दवाखान्यात जावासाठी?
भेटायचेच आहे हो बाई, भेटायचेच आहे पैसे आता भेटन. आता आज कोण वार आहे? गुरुवार. आता रविवारी भेटन, रविवारी पैसे तो नेवं लागन मग सोमवारी.
तोपर्यंत मग दुखत राय, तडपत राय अशीच नाही बाबा? कोणापासून उसनवाडी तरी घेते?
कोण देते? कोण नाही देत उसनवाडी. गरिबीमध्ये कोणी साथ नाही देत.
त्या घरी साक्षगंधाले आलो होतो, 500 रुपये भेटले. 500 रुपये ते कर्ज होतं ते दिलो. आता कोण देते पैसा, कोण नाही देत. पेरणी टारणीचा टाईम, कोणापाशी पैसे राहते आता?
तर मग मले तर सांगते का बाई ललिता पैसे नाही आहे, आता ये 1000-2000 रुपये घेऊन, मी पैसे घेऊन येते आली असती.
तुले तुले काय रे तरत देऊ आम्ही? तू तू काय तिथं कामाला जातं का? तुझ्यापाशी पैसे नाही, तू जवायला मागशील, जवाई अजून बोलन, तुझ्या घरामध्ये झगडे लागन. आमचं आम्ही पाहतो बाई ललिता, पाहतो आम्ही आमचं आम्ही. तू तुझ्या घरामध्ये झगडे नको लावून घेऊ. तू तुझं घर पाहतो, तू तुझं सासर पाय फक्त, हे पाहतो आम्ही आमचं.
हा भले आहे, तू तुझ्या सासर पाय, हे नाही होय का माझ्या घर? हा तुम्ही जन्म दिला तुम्हाला नाही पाहू, तिथे पाहतो मी, असं नाही त्याला बी पाहतो, तुम्हाला बी पाहिन. असं थोडी असते बाबा. लग्न करून दिली पोरगी तर परखीच झाली, सांगायचं काही झालं तर सांगायचं, हक्कानं मागायचं. मग
आता तू आली होती तर तुले मी काय काय बोललो, ते दाढ तू सांडवली होती तर कोणत्या नाकानं तुले मागू मी पैसा? हं?
हो ना पान आपण साजरा पाहुणचार नाही केला तिचा, रागानं येऊन गेली तिथं, तिले नेऊन दिली जाय तुझ्या सासरी, कशी रागात आली असं तसं करून. हा बातच तिले आपण मजबूर केलं जावाले. आणि थेच पोरगी धावत आली. हा थेच धावत आली. मी जेवढं सांगितलं आणि थोडंसं सांगितलं तिले, बातच आली ते, थेच धावत आली.
आई बाबा तुम्ही मला जेव्हा बोलले ना ते मा भल्यासाठीच बोलले तुम्ही, माझा संसार तुटला नाही पाहिजे याच्यासाठी बोलले तुम्ही, मला समजलं. मग मी कायले राग धरून ठेवू? तुम्ही बोलले नसते तेव्हा मला जाय जाय म्हणलं नसतं तर माझा संसार तुटला असता. मा लेकराले बाप नसता राहिला, मी रागा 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 रागामध्ये गेली नसती आणि सोडचिट्टी घेऊन घेतली असती, मग काय झालं असतं? माझंच वाया गेलं असतं, मा लेकराचं वाया गेलं असतं. आता ते तर तुम्ही तुमची मेहरबानी हो का तुम्ही बोलू बोलू मला पाठवलं. कसंही असो पण संसार करून राहिली मी.
हो बाई ललिता, कसाही कर बापा संसार कर. आता दिलं तू हे लग्न करून तर निभव, काही एवढं काही दुःख नाही तुले.
दुःख काहीच नाही आई, काहीच दुःख नाही. हा मा सासून मला पाठवलं, जाय म्हणे घेऊन येतो आईले, एकटी जाय म्हणे घेऊन ये म्हणे. मग लागन तर जवाई जवाई नाही म्हणे, नेऊन दे म्हटलं त्याईले, नाही म्हणे मी नाही नेऊन देत, कामधंदा आहे म्हणे मला म्हणे. आता मा सासून पाठवलं म्हणे, मग काय दुःख आहे मला तिथं? काही दुःख नाही, सुख आहे इथं तिथं, मग दोन्ही ठिकाणी सुखच आहे.
तशी समजदार आहे हो तुझी सासू, तुझा सासरा बी समजदार आहे, मस्त लोक आहे.
हो नाही समजदार आहे ना, पण मीच चेन खावायला गेली होती ना मागच्या 2-3 महिन्यामध्ये, अलग पाहिजे ना असं काय तसं हे ते, तरी एवढं त्यानं डांगडो माया समजून घेतला. मग किती समजदार असले पाहिजे. मग मला हे समजलं कसं आपण समजदारच राहावं, हे समजदार आहेत आपण बी समजदार राहावं.
अमाय धैर्य हो, त्याला एकटंच टाकून आली का मग?
बिंदू ताई आहे ना माईवाली मोठी जाऊ, ते पाहतो म्हणे. आता मी काही राहावासाठी नाही आली, चल पटकन तयारी कर आणि चल मा सांग. तिथं ते फिजिओथेरपीचे ते दवाखाने राहते का मालिश करायचे, तिथं मालिश करून देतो त्या टोंगड्याची, दवा बी घेऊन घेतो, पार 8 दिवसात ठीक होते, 8 दिवस राहायचं आणि मग येऊन जायचो लागन तर.
नाही व काय ती तुझ्या घरी तुझ्या सासरी येऊ काय बापा, एकत्र कुटुंब आहे ना. नाही नाही मी नाही येत बापा, मी नाही येत. आणि तू पाहायला आली मला, मी जाईन सोमवारी जाईन मी. त्या बापनीनं मला सोमवारी भेटते द्यायचे कामाचे पैसे. नाही येत बापा, तू जाय जा, चालली जाय, धैर्य एकटा आहे तो लढन.
नाही नाही चला बाबा तुम्ही बी चला, असं आहे तर.
मी कायले बाई, मी नाही येत. घेऊन जाय तू आईले घेऊन जा असं आहे तर.
आई चल.
पैसे पैसे नाही ना मग काय तिथं फुकट दवाखाने आहे काय? पैसे तर पाहिजे हातात.
चल मी देईन, मी लावून पैसे. असे किती लागन? 1000 2000? एवढे मोठे भारी आहे का मला 1000 2000? चल मी देईन, राहायचो 8 दिवस.
नाही हो नाही, राहू दे बाबा. तू काय ले अजून जवळ बोलन अजून.
काही नाही बोलत आई, काही नाही बोलत जवळ, काही नाही बोलत. मै सासू आहे ना माईकडून, आता जवळ काय म्हणते काही नाही, काही नाही म्हणत. चल कर तयारी, चल पटकन. बाबा नेतो आईले, तुम्ही जरासं पाहिजा हं.
हो बाई, घेऊन जाय घेऊन जाय. लागन तर मग माये पैसे भेटले म्हणजे मी येतोच मग पैसे घेऊन ना.
हो बाबा तसं करा मग, येऊन जा मग तुम्ही रविवारी येऊन जा.
हो बाई हो, मी रविवारी पैसे भेटले म्हणजे येऊन जातो. मग कितीक लागले तर त्या सासूचे तू ये, देऊन देईन मी पैसे परत.
हो बाबा ठीक आहे, ये जा मग. आई चाल कर तयारी, चाल पटकन. अशी टोंगडे टोंगडे घेऊन राहू नको, बसू नको खांडूक घेऊन.
बरं चाल बाबा.
मले पोरीचं कर्तव्य पार पाडू दे. हो सुनीचं कर्तव्य तर पाडलंच पार, तिथं करतो सगळ्याचा, तुया बी करू दे. चला चल.
हो चाल ना चाल.